नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक 23/5/2025 आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. आणि सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आणि महाराष्ट्रातील मुख्य बाजारपेठेमध्ये थोडी हलचल निर्माण झालेली आहे आणि सतत पडणाऱ्या पावसामुळे आपल्या कांदा बाजारभाव काय परिणाम आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 95 गाड्याची आवक झालेली आहे. कालच्यापेक्षा परत सोलापूर मार्केटमध्ये आवक ही कमी झालेली आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण आहे आणि त्या परिस्थितीमध्ये मागील 3 ते 4 दिवसामध्ये बाजार पेठेमध्ये थोडीफार 100 ते 200 रुपयांनी वाढ झालेली आहे. कालच्या तुलनेने आज सोलापूर मार्केटमध्ये स्थिर बाजारभाव आहे. आज काही वक्कल जो आहे ते 1900 रुपयापासून ते 1800 रुपयापर्यंतच्या मध्यंतरी गेलेला आहे. आणि विशेष म्हणजे जे चांगला माल आहे, जे वाळलेला आहे, डबल पत्ती कांदा जो आहे तो 1800 ते 1900 रुपयापर्यंत गेलेला आहे. म्हणजे काही वक्कल. आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता 16 रुपयापासून ते 17 रुपयाच्या मध्ये आज एक नंबर बाजारभाव पाहिला आहे सोलापूर मार्केटमध्ये. आणि 2 नंबर बाजारभाव पाहिला असता 14 रुपयापासून ते 16 रुपयापर्यंत आहे. आणि जो कमीत कमी बाजारभाव पाहिला असता ते आहे 700 रुपयापासून ते 1000 रुपयाच्या दरम्यान आहे. आणि सर्वांचं असं म्हणणं आहे की येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव काय राहतील यावरती हा व्हिडिओ येणार आहे. लगेच या व्हिडिओनंतर 1-2 तासांनी आपला अपडेट येणार आहे. जून महिन्यामध्ये काय बाजारभाव राहतील आणि जे साऊथमधील जी कांद्याची परिस्थिती कशी आहे आणि तिथले जी काही कांद्याची आवक आहे ती कशी आहे आणि पावसामुळे येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव कसे राहतील या संदर्भात मी संपूर्ण सविस्तर माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर ते व्हिडिओ बघा आणि त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर तुम्ही जे शेतकरी कांदा बियाण्यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून बुकिंग केलेले होते त्यांच्यासाठी अजून एक गोष्ट आहे. 25-26 तारखेला आपला एक व्हिडिओ येणार आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बियाणे कसे भेटणार आहे, आपल्याशी कसं संपर्क करायचा आहे ते सगळं तुम्हाला सांगणार आहे. आणि अजून कोणी नवीन शेतकरी आहे गरवा कांद्याचं बुकिंग करण्यासाठी तर खाली दिलेल्या स्क्रीनवरती जे नंबर येतो आहे त्या नंबरवरती तुम्हाला मला मेसेज करायचा आहे, व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला सविस्तर माहिती.